तर वाढीव वीज बिलाच्या मुद्द्यावरून मनसे आता चांगलेच आक्रमक झाल्याचं दिसतंय. मनसेकडून आज मुंबईसह ठाणे, नवी मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद, नागपूर अशा अनेक प्रमुख शहरांमध्ये शेकडो कार्यकर्त्यांबरोबर वीज बिल माफीची मागणी करत आज मनसे रस्त्यावर उतरली, आंदोलन केलं. या संदर्भात मुंबईमध्ये वांद्रे जिल्हाधिकारी कार्यालयात मनसेनं निवेदन दिलं आणि यावेळी मनसे सरचिटणीस Sandeep Deshpande यांनी अल्टिमेटम दिलाय. वीज बिल घ्यायला अधिकारी येतील त्यावेळी त्यांच्या कानाखाली शॉक काढू असा इशारा त्यांनी दिलाय.
गेले आठ महिने आणि सरकारच्या कानाकपाळात हे ओरडत आहोत. त्याच्या संदर्भातल्या अनेक बैठका आमच्या सरकारबरोबर झाल्या, राज्यपालांकडे आम्ही निवेदन दिली. आजच शेवटचं निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. याच्या पुढे जर आम्ही तर लोकांना आव्हान केलं आहे की तुम्ही ही वाढीव जी वीज बिलं आलेली आहेत ही भरण्याचं काही कारण नाही, गरज नाही, ती भरू नका. आणि त्यानंतर जर लोकांची वीज कनेक्शन कापण्यासाठी कोण आलं तर त्यांच्या कानाखाली इलेक्ट्रिकचा शॉक महाराष्ट्र सैनिक काढल्याशिवाय राहणार नाही आणि त्याची जबाबदारी सरकारची राहील.
सरकारला विनंती केलेली आहे की आपण जनतेचा आक्रोश, जनतेच्या मनात असलेली चीड आणि खदखद आणि जनतेच्या अडचणी या लक्षात घेऊन लवकरात लवकर या वीज बिलासंदर्भात सहानुभूतीपूर्वक विचार करून ते बिल कमी करावं, अन्यथा याच्या पुढचं जे आंदोलन असेल त्यासाठी तयार राहावं.
Zee चोवीस तास.